हाय फ्रेंड्स, Yadnya karma recipesमध्ये नेहमीप्रमाणे तुमचं मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण कारल्याची रस्सा भाजी बनवतोय. तर कारल्याचे तोंडी लावण्यासाठी खूप सारे प्रकार केले जातात, परंतु आज आपण कारल्याची रस्सा भाजी बनवतोय. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरू करूयात. तर आता कारल्याची रस्सा भाजी बनवतोय, त्यासाठी इथे बघा मी कारली अशा प्रकारे कट करून घेतली आहेत. अशा प्रकारे 2 इंचावरती त्याचे तुकडे करून घेतलेत आणि इथे बघा अशा प्रकारे त्याचे 4 भाग करून घेतलेत मी. आपण जसे वांग्याला करतो ना तसे असे 4 भाग केलेत बघा मी. आता त्यामध्ये आपल्याला मीठ आणि हळद भरून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण वांग्यामध्ये मसाला भरतो ना त्याप्रमाणे मात्र थोडं थोडं प्रमाणात असं चिमूटभर मीठ घेऊन हे बघा अशा प्रकारे आपल्याला आधी मीठ भरून घ्यायचं आहे सर्व कारल्यांमध्ये आणि त्यानंतर आपण हळद भरून घेणार आहोत. आता हे कारलं आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. वाफवून घेतल्यामुळे ना ते लवकर शिजणार आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे मीठ आणि हळद त्यामध्ये चांगलं मुरलं जातं. आता इथे बघा मिठाप्रमाणेच आपल्याला हळदसुद्धा भरून घ्यायची आहे त्यामध्ये. काही लोक मीठ टाकलेल्या उकळत्या पानामध्ये अशा प्रकारे कारल्याच्या फोडी करून टाकतात आणि मग 2 मिनिटांनी काढून घेतात. तर अशा प्रकारे सुद्धा कारलं वाफवलं जातं. आता इथे बघा आपण एका चाळणीमध्ये ते ठेवून घेणार आहोत आणि आपण वाफवून घेणार आहोत. 10 ते 12 मिनिटांसाठी आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. आता इथे गॅसवरती मी पातेल्यात पाणी गरम करायला ठेवलं होतं मगाशी आणि त्यावर झाकण ठेवलं होतं लवकर पाणी उकळण्यासाठी. आता हे पाणी छान उकळत आलं आहे. आता ही चाळण आपण त्यावरती ठेवून घेऊयात आणि त्यावरती आपल्याला एक ताट ठेवायचं आहे, म्हणजे वाफ बाहेर जाणार नाही. आणि अशा प्रकारे बघा मीडियम गॅसवरती मी अशा प्रकारे 10 ते 12 मिनटं वाफवून घेणार आहे. तोपर्यंत आपण मसाला तयार करूया भाजीसाठी लागणारा. त्यासाठी इथे मी कढई गरम करून घेतली आहे आणि त्या कढईमध्ये 1 चमचा होईल एवढे पांढरे तीळ घातलेत. पांढरे तीळ आपल्याला खूप वेळ भाजायचे नाही आहेत, फक्त आपल्याला फुलवून घ्यायचे आहेत. आणि फुलल्यानंतर आता इथे बघा लगेच मी काढून घेते. आता त्याच कढईमध्ये आपण शेंगदाणेसुद्धा भाजून घेऊया. इथे पाऊण वाटी शेंगदाणे मी घेतलेत आणि ते सुद्धा आपण छान खरपूस भाजून घेऊया. त्यासाठी 1 चमचा तेल मी त्यामध्ये घालते, म्हणजे शेंगदाणे ना छान असे खरपूस भाजून येतील. असे मंद गॅसवरच आपण इथे भाजून घेतलेत. इथे बघा ते आता काढून घेते मी. आता इथे बघा अर्धी वाटी होईल एवढं सुकं खोबरं घेतलंय. पाऊण वाटी शेंगदाणे आणि सुकं खोबरं अर्धी वाटी घेतलंय. सुकं खोबरं आपल्याला तेल न घालता अशा प्रकारे परतून फक्त मिनिटभर असं छान परतून घ्यायचं आहे. आता हे सर्व पदार्थ आपण वाटून घेऊया. इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये शेंगदाणे तसंच भाजलेलं सुकं खोबरं, पांढरे तीळ, इथे कोथिंबीर घेतली आहे मी, तसंच लसणाच्या इथे 8 ते 10 पाकळ्या घेतल्या आहेत मी मीडियम साईजच्या आणि 1 चमचा जिरं घेतलं आहे मी. आणि आता आपण हे छान पाणी न घालताच वाटून घेऊया. आता इथे बघा पाणी न घालता मी 4 ते 5 वेळा अशा प्रकारे चमच्याने हलवून हलवून होईल तेवढं बारीक वाटून घेतलं आहे. आता इथे बघा आपले कारल्याच्या फोडीसुद्धा छान वाफवल्या गेल्यात. आता ह्या छान थंड करून घेतल्यात मी आणि त्यातलं बघा एक्स्ट्राचं जे पाणी आहे ना ते काढून घेऊयात, हळदीचं आणि मिठाचं. आणि मग कारल्याचा जो एक्स्ट्राचा कडवटपणा असतो ना तो सुद्धा निघून जातो यामुळे.
आता इथे बघा सगळ्या मी अशा प्रकारे करून घेतल्यात. आता आपण भाजी फोडणीला घालूया. त्यासाठी इथे बघा कढईमध्ये तेल गरम केलं आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातली आहे मी. मोहरी छान तडतडल्यानंतर आपण हिंग घालून घेऊयात. एक छोटा पाव चमचा होईल एवढा हिंग घातला आहे मी त्यामध्ये. आता बारीक चिरलेला कांदा घेतला आहे मी मोठा, तो यामध्ये घालते. तसंच त्यामध्ये कढीपत्तासुद्धा घालून घेऊयात आणि थोडंसं हलवून घेऊयात. आणि त्यामध्ये कांदा छान लवकर शिजण्यासाठी इथे बघा मी पाऊण चमचा होईल एवढं मीठसुद्धा घालून घेतलं आहे. आणि थोडा वेळ आपण असंच परतून घेऊया. आणि कांदा थोडासा कलर बदलला कांद्याचा की मग आता आपण वाटण घालून घेऊयात. तर इथे बघा कांद्याचा कलर छान बदलला आहे, मग आता आपलं वाटण घालून घेऊयात. इथे तुम्हाला जर वाटण वाटताना पाण्याची गरज भासली तर पाणीसुद्धा घालू शकता तुम्ही. तर इथे मी पाणी न घालताच असं कोरडं वाटून घेतलं आहे. आणि इथे बघा थोडंसं आपण तेलावर अशा प्रकारे परतून घेऊया. तेल आपण जास्त घातलं नव्हतं, परंतु इथे शेंगदाणा आणि खोबरं यांचं तेल असल्यामुळे बघा आपलं मिश्रण छान अगदी असं ओलसर झालं आहे. आता इथे 2 मिनटं छान मी परतून घेतलं आहे. आता आपण मसालेसुद्धा घालून घेऊया यामध्ये. आता इथे मी अर्धा चमचा होईल एवढी हळद घातली यामध्ये. मसाले जास्त वापरायचे नाही आहेत आपल्याला यामध्ये. तर इथे मी पाऊण चमचा होईल एवढं घरचं लाल तिखट आणि 1 चमचा होईल एवढी काश्मीरी लाल मिरची पावडर त्यात घातली आहे आणि इथे परतून घेतलं आहे आपण. आता आपल्या घरच्या मसाल्यामध्ये गरम मसाले असतातच, त्यामुळे मग इथे मी जास्त मसाल्याचा वापर केलेला नाही आहे. आता इथे मसालेसुद्धा छान मिनिटभर आपण असे परतून घेऊया. लसणीचा खोबऱ्याचा खूप छान सुगंध सुटला इथे. आता इथे बघा अशा प्रकारे छान आपण हलवून घेतल्यानंतर आता त्यामध्ये आपण पाणी घालून घेऊयात. तर इथे भाजी आपल्याला किती पातळ हवी तेवढं आपल्याला पाणी घालायचं आहे. यामध्ये शेंगदाणे असल्यामुळे इथे आत्ता जरी आपल्याला पातळ रस्सा दिसत असला तरी नंतर मात्र तो घट्ट होतो, त्यानुसारच मग आपल्याला पाणी घालायचं आहे. किंवा थोड्या प्रमाणात जर रस्सा भाजी बनवायची असेल तर मी दिलेल्या प्रमाणापेक्षा थोडंसं कमी शेंगदाणे खोबरं वगैरे मसाल्याचं प्रमाण कमी वापरा. आता इथे चिंच घातली आहे मी, तर इथे एक छोटा सुपारी एवढा चिंचेचा गोळा घातला आहे मी त्यामध्ये. चिंच पाण्यामध्ये भिजून ठेवलेली असली तरी चालेल, म्हणजे लवकर ती वितळली जाईल आपल्या भाजीमध्ये. आता इथे रस्सा भाजीला आपल्या छान उकळी आली आहे. तर इथे बघा उकळी आल्यानंतर आपण ह्या कारल्याच्या फोडी त्यामध्ये घालून घेतोय. कारल्याच्या फोडी आता जास्त शिजवाव्या लागणार नाहीत, कारण आता आपण छान अगदी मऊ होईपर्यंत वाफवून घेतल्या होत्या. आता इथे बघा मला अशी थिक भाजी हवी आहे, खूप जास्त रस्सावाली नको आहे, म्हणून मी इथे अशा प्रकारे थोडंसं पाणी घातलं आहे. तुम्हाला जर पातळ हवी असेल तर तुम्ही अजून पाणी घालू शकता त्यामध्ये, किंवा मग वाटण खूप जास्त नको असेल तर मग शेंगदाणे खोबरं यांचं प्रमाण थोडंसं कमी करू शकता. आता मग अशी मी त्यामध्ये 1 चमचा गूळसुद्धा घातला होता. आणि इथे बघा आपल्या भाजीला छान उकळी आली आहे. आता आपली भाजी रेडी झाली आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा. त्यानंतर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.